31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर Kasara हद्दीत गावठी दारूसाठी प्रसिद्ध असलेल्या राड्याचा पाडा या ठिकाणी जंगलात हातभट्टीची Daru बनवत असल्याची माहिती Kasara पोलिसांना मिळाली. माहिती मिळताच त्या ठिकाणी धाड टाकून Daru गाळत असलेल्या सामानासह Daru बनवण्यासाठी लागणारा नवसागर रसायन तसेच प्लास्टिकचे 200 लिटरचे 5 प्लास्टिक ड्रम भरलेली Daru पोलिसांनी जाळून नष्ट केली. या कारवाईत साधारणतः 1000 लिटर दारूचे मिश्रण नष्ट करण्यात आले आहे. Daru बनवणारा इसम हा फरार झाला असून या संपूर्ण कारवाईला शहापूरचे DYSP Milind Shinde यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रमेश तडवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अब्दुल तडवी, पोलीस हवालदार माळी, पोलीस हवालदार चौधरी यांच्या पथकाने जंगलात धाड टाकत ही कारवाई केली आहे. बनावट Daru बनवणारा आरोपी जानू शिंगवा याच्या नावाने Kasara पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
द्या लात मला.
News 100 मराठीसाठी माधुरी आयरे, Kasara, ठाणे.